ईसापूर पिपळवाडी येथे रामायण व भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हा धार्मिक कार्यक्रम हरिभक्त परायण बाळू महाराज डाके यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या कथांमध्ये प्रभू श्रीरामाच्या जीवनातील आदर्श, त्याग, धर्मनिष्ठा आणि सत्यप्रियतेचे महत्त्व तसेच श्रीकृष्णाच्या भागवत गीतेतील ज्ञानाचा अनमोल संदेश कथांच्या माध्यमातून भक्तांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. कथा सप्ताहाचा समारोप समारंभ दिनांक आठ जानेवारी रोजी होणार आहे. या दिवशी सकाळपासून धार्मिक प्रवचने, कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. विशेषतः हरिभक्तपरायण बाळू महाराज डाके यांच्या ओजस्वी वाणीतून रामायण भागवत कथांचे रसग्रहण ऐकणे ही भक्तांसाठी एक अद्वितीय संधी ठरली आहे. आयोजक मंडळाने सर्व भाविकांना या दिवशी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.